सुंदर देखना खोंड आहे. तब्येत थोडी सडपातळ आहे, झेलते शरीर आहे. या भागातील बरीचशी जनावर अशीच आहेत, ड्राय एरियातली, झेलते शरीर आहे. सुंदर देखणेपणा भरपूर आहे खोंडांमध्ये, मजबूत आहेत, आखीव रेखीव आहेत एकदम. शिंगाला, चेहऱ्याला, डोळ्याला, नाकाला, कानाला, खुराला चांगले आहेत. कोळ्यातलेच पुजारी आहेत.
महादेव पुजारी.
महादेव पुजारी. चित्रा मोरा. किती महिन्याचा आहे मालक हा? कुठल्या वळूच आहे? कुठल्या वळूच आहे?
ते लेंडवे चिंचा.
लेंडवे चिंचाळे.
हम्म.
काय पुन्हा एकदा सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर अकरा पंच्याहत्तर.
अर्धाच सांगितलं.
शहाण्णव त्र्याहत्तर पासष्ट अकरा पंच्याहत्तर.
हम्म हम्म. अशा प्रकारचे खिल्लार नैसर्गिक रेतनाचे वळू आहेत आणि कोळे भागामध्ये आटपाडी जवळ असल्याने ह्या पट्ट्यात भरपूर खिल्लारचे वळू आहेत. एकशे बडकर एक नैसर्गिक रेतनासाठी आलेले आहेत यात्रेमध्ये. कुणाचे आहेत खोंड? विक्रीला आणल्यात का प्रदर्शनला? ही कोळे गावातलीच खोंड आहेत, पाहू शकता. कोळेकर यांची खोंड आहेत. मागील करगणी यात्रेमध्ये त्यांच्याकडे मोठे वळू होते. बहुतेक वळू देऊन त्यांनी आता खोंड घेतलेले आहेत नवीन. कोळेकर यांची खोंड आहे ती. या मालकांची मुलाखत आपण मागील वर्षी घेतली होती, करगणी यात्रेत पण घेतली होती. या पट्ट्यामध्ये भरपूर म्हणजे खुराला मजबूत खोंड भेटतात या पट्ट्यामध्ये. कातणी हे विक्रीसाठी आहेत का प्रदर्शनला आणले आहेत फक्त?
ही कुठल्या वळूचा खोंड आहे?
तो कुठे पंढरपूरच्या खाली आणले.
उमरे पागेचा वळूचा आहे काय?
हा, बहुतेक त्यातला आहे. सांगोलीत विकायला आलता बैल.
विकायला तर घेतलेला आहे. आता कशाला वापरताय?
कशाला नाही आहे तो बांधून आहे.
बांधून आहे. मग आता विक्रीसाठी आणलाय?
नाही, आपण दावायला आणलाय नुसता.
प्रदर्शनला आणलाय फक्त.
विकायला.
किती जाते?
कसं आहे?
चौसा आहे का? काय किंमत सांगितली?
दोन लाख.
दोन लाख रुपये. कुठल्या कामाला वापरताय?
जवळजवळ गयावर चालू आहे, शेती सगळं काम चालू आहे.
शेती सगळं काम करतोय.
सगळं काम.
कुठल्या लाईनचा आहे वंशावळ?
आमच्या खिलारमध्ये झालं.
खिल्लार नाही, त्याचं पाठीमागचं वडील वगैरे?
वडील काय माहित नाही.
वडील माहित नाही, असंच घेतलेलं आहे.
विक्रीत घेतली, विक्रीत घेतलेले.
ती पाठीमागच्या जोडी मामा, ही जोड कोणाची आहे? किती जाते आहे मामा?
हा, जाती संपलेली.
किती जाते? जुळलेले. शेती कामाला चालतात सर्व.
मग शेती कामासाठी तर ठेवली ते कशासाठी?
काय किंमत सांगितली जोडीची?
जोडी दोन सत्तर.
दोन सत्तर. आपलं नाव पत्ता सांगा.
कोळा.
नाव पूर्ण. नाव सांगा.
कशाला मालकाचं सांगू? अशोक
मालकाचं सांगायचं ना.
अशोक दत्तू अलदर.
अलदर, गाव कोळे, तालुका सांगोला.
अलदर.
मोबाईल नंबर आहे त्यांचा?
ते त्याकडे आहे, माझ्याकडे नाही.
अठ्ठ्याऐंशी तीस एकोणसाठ डबल एकोणपन्नास.
एकोणसाठ डबल एकोणपन्नास.
पाहू शकता अशा प्रकारचे बैल आहेत आणि इथं पण टोलवा टोलवी बऱ्यापैकी चाललेली आहे. मालक दुसरीकडे राहतोय, दुसरीच नाव पत्ता सांगतायत. आणि बरेचसे खोंड असे आहेत, नाव पत्ता सांगतायत बरेच जण आणि त्याच्यानंतर खोंड विकला म्हणतायत. अशी परिस्थिती आहे. जे पहिल्यांदा गाव विचारलं जाते तुम्ही कुठून आला, त्याच्यानंतर मग चेष्टा सुरू होते.
विकायसाठी आणले का प्रदर्शनला?
हे काय साठी
किती जाते जोड?
दाता संपल्या.
जुळलेले आहेत. किती किंमत सांगितली जोडीची?
दोन.
दोन लाख रुपये. शेती कामाला सर्व चालतायत. मालकाचं नाव पत्ता सांगा.
राजाराम सदाशिव आलदर, कोळे, मुक्काम
राजाराम सदाशिव आलदर, मुक्काम पोस्ट कोळे, तालुका.
सांगोला, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर आहे सांगा.
आई पंच्याहत्तर एकोणसाठ एकोणीस चौसष्ट अकरा.
हम्म. पाहू शकता अशा प्रकारची ताकदीची मोठ्या मापाची जोड आहे. शेती कामासाठी निरपून निघालेले आहे. चांगली जोड आहे. व्यवहारात कमी जास्त होतील. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. इकडच्या लोकांचं कसं आहे, ड्राय एरिया आहे, माळरानाचा एरिया आहे, लोकांशी जास्त संपर्क येत नाही, शहरी भागात मिसळत नाहीत. त्याच्यामुळे जरा बोलण्यातलं ग्रामीण भागातलं कसं आहे की जी गावागावातलं गल्ली बोळातलं जे राजकारण राहते त्याचा परिणाम ह्यांच्या मुलां तरुण पिढीवर आहे. त्याच्यामुळे बाहेरचा माणूस जरी असला तरी नाव पत्ता विचारून ते बोलण्याची पद्धत तशीच राहते. काय सांगितलं जोडीचं?
जोडी सांगितली दीड लाख.
दीड लाख. किती जाते?
एक दोन दाते, एक अ, तीन दाते.
असं का? अलीकडचं किती जाते?
आणि अ, चार दाते.
अलीकडचं चार जाते, पलीकडचा दोन जाते.
दोन दाते.
आपलं नाव सांगा.
वसंत आलदर.
वसंत आलदर, गाव कोळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
कोळ. हं. हं.
मोबाईल नंबर आहे का बाबा?
नाही.
नाही. अशा प्रकारचे खिल्लार आहेत, पाहू शकता. या भागातली माणसं किती जरी बिलंदर असली, जसं की गदी मांडगुळकर आणि व्यंकटेश मांडगुळकर यांनी जशी पुस्तकं लिहिली, त्यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये इकडच्या भागातील वर्णन केलेलं आहे. आटपाडी, मांडगुळे, बलवडी, खानापूर, की इकडची लोक खूप म्हणजे सहजासहजी अंगाला न लागून घेणारी लोक. पण जनावर ह्या भागातील चांगले आहेत, ते महत्वाचं म्हणजे खुराला चांगले आहेत, कातणीला चांगले आहेत. मग कोणाची जोड आहे? झाला काय सौदा?
किती जाते हे अलीकडे?
ही जुळला आहे.
जुळ आहे का पलीकडचं?
हा, ती दोन दाती आहे, दुसरा झाला आहे.
हम्म. काय किंमत सांगितली? जोड आहे का सेपरेट सेपरेट आहे?
सेपरेट सेपरेटच आहे.
अलीकडचे काय सांगितलं?
हे जे सांगतोय एक लाख दहा हजार.
एक लाख दहा.
हा, ते सांगतोय आम्ही तीन लाख.
पलीकडचे तीन लाख.
हम्म.
कुठल्या वळूचा आहे तो?
त्यो आम्ही असाच घेतलेला, ते काय कुठल्या वळूच हा माहित नाही, पहिलं बारका असताना घेतलेला.
घेतलेला. मालकाचं नाव पत्ता सांगा.
पहिल्या पहिल्या मालकाचं काय हे आता
हम्म. नाही नाही, तुमचंच तुमचं दुसऱ्याच कशा?
पा पांडुरंग महादेव कोळेकर, कोळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
गाव? तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. Mobile number?
Mobile number एक अठ्ठ्याण्णव
हम्म.
नाही नव्याण्णव, माझा नंबर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव साठ एकोणसाठ चौऱ्याण्णव अठ्ठेचाळीस.
हम्म, मोबाईल. हम्म. ओके, धन्यवाद. मग
हा, धन्यवाद.
आमच्या बैलाच.
अशा प्रकारची बैल आहेत, पाहू शकता. काही वळूच्या मापाचे आहेत, काही शेती कामाचे आहेत. पण वळू मालकांच्या काय मुलाखत घेत बसणार नाही हे यात्रेत. ही यात्रा आणि यात्रेतील चांगलं खोंड विक्रीसाठी आलेलं धावण्याचा प्रयत्न करतो. काय वय आहे खोंडाचं? सात महिने. कुठल्या वळूच आहे?
नरळे
नरळ आहे. कुठल्या गावाचा नरळ?
कोळे, तिपाळीचा नरळे, तिपाळीचा नरळे.
कोळ्याचे. हा, तिप्प तिप्पे हळी इथले नरळ यांचा खोंडाचा आहे का? काय किंमत सांगितली?
सव्वा लाख रुपये, सव्वा लाख रुपये.
सव्वा लाख रुपये. आपलं नाव पत्ता सांगा.
दाजी ज्ञानवालदर, गाव गाव कोळा, सांगोला, जिल्हा सोलापूर.
हा, गाव? हम्म, तालुका? Mobile number?
नव्याण्णव तेवीस त्र्याऐंशी छप्पन एकोणचाळीस.
धन्यवाद. पाहू शकता अशा प्रकारचे खोंड आहेत. अशा प्रकारचे खोंड आहेत, वळू आहेत. ज्यांना कोणाला आवडत असतील त्यांनी प्रत्यक्ष यात्रेला भेट द्या. यात्रा बारा तारखेपर्यंत चालणार आहे. आता हे अशा प्रकारचे वळू आलेले आहेत. ने या पट्ट्यामध्ये भरपूर वळू आहेत नैसर्गिक रेतनासाठीचे.
अशा प्रकारचे मोठ्या मापाचे पण खोंड आहेत, बैल आहेत जुळलेले शेती कामासाठीचे. आणि हे स्थानिक जवळ आसपासचे असल्यामुळे यांना काय विकले तर विकले, नाही नाही विकले काही फरक पडत नाही. त्याच्यामुळे किंमत भरपूर रेटून सांगितली जाते, कारण की काही लोकांना गरज असते, काही लोकांना गरज नसते. आपल्या एकमेकाच्या नादाने आणायची म्हणून यात्रेत फिरवाय आणलेले असते ते. विकले तर विकले, नाही नाही विकले, त्याच्यामुळे किंमत भरपूर सांगितली जाते. कारण मागील वर्षीचा पण आपल्याला अनुभव आहे.
कोणत्या
अलीकडच्या
काय मला माहित.
कुणाचा खोंड आहे? दुसऱ्याच आहे होय. लेंगरवाडी कोळेकर यांच्या ओळख आहे का? काय किंमत सांगितली बाबा?
सांगितलं साठ.
साठ हजार का?
हं.
नाव पत्ता सांगा तुमचा.
अं, प्रभाकर रामचंद्र डुगुळे,
हा,
राहणार लेंगरेवाडी, तालुका आटपाडी.
हम्म. Mobile number
mobile number माझ्याकडे नाही हो.
नाही का?
हां.
अशा प्रकारचा खोंड आहे. अशा प्रकारचे खोंड आहेत, पाहू शकता. म्हैसूर सलगरे भागातला क्रॉसचा आहे. लंपीने ग्रस्त झालेला, बरा झालेला आहे, पाहू शकता. अशा प्रकारचे आहेत. मामा काय वय आहे खोंडाचं? दहा. किती किंमत सांगितली याची? हा, तीस हजार रुपये. नाव पत्ता सांगता?
बाबा हरिबा डोंबाळे.
बाबासो हरिबा डोंबाळे, गाव घोरपडी, तालुका कवठे महाकाळ का, जिल्हा सांगली.
डोंबाळे. चोरपुरी. कवठे.
मोबाईल नंबर आहे बाबा?
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव सोळा सत्तर अडतीस.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव सोळा सत्तर अडोतीस.
हम्म.
धन्यवाद. पाहू शकता अशा प्रकारचे खोंड आहेत. अशा प्रकारचे पांढरे शुभ्र खिल्लार पण आहेत. शेती कामासाठी जुळलेले बैल आहेत. या भागात आरत पारत शर्यतीसाठी लागणारे झलत्या शरीराचे चौकोनी, लांबलचक, पातळ कातणीचे असे पण खोंड भरपूर प्रमाणात भेटतात. सलगर हेतून जवळ असल्यामुळे कवठे महाकाळ.